महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या मुद्द्यावर आज भाजपकडून राज्यभर निषेध आंदोलनं करण्यात येत आहे. भाजपच्या आंदोलनांवर देखील गुलाबराव पाटील यांनी सडाळून टीका केली आहे. ते म्हणाले आहे की केंद्रात कॅबिनेट मंत्री असलेल्या पंजाबच्या नवनीत कौर यांना पंतप्रधान कार्यालयात प्रवेश नाकारण्यात आला. त्यांना अपमानास्पद वागणूक देण्यात आली. त्यांनी एका शिपायाकडे आपला राजीनामा दिला आहे. त्यांचा सन्मान झाला नाही. भाजपच्या महिला आघाडीने त्यांच्यासाठी आंदोलन केले पाहिजे होते. हा विषय लक्षात घेतला तरी भाजपच्या महिला आघाडीचे आंदोलन सार्थकी लागेल. भाजपला स्वतःला महिलांचा सन्मान करता येत नाही, हे काय महिलांच्या सन्मानाविषयी बोलतील, असा चिमटाही यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी काढला आहे. नेमकं काय बोलले या संदर्भात पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री व जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, ते जाणून घेऊयात. जुगल पाटील, EBM news, Jalgaon.
नाही, आता आंदोलन करणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे. आम्हाला वाटलं की या निर्णय चुकीचे आहेत, आम्ही आंदोलन करतो. त्यांना वाटत असेल की हा निर्णय चांगला आहे, ते आंदोलन करताय. महिलांच्या बाबतीत ते बोलतायत. मला तरी वाटतं की ज्या मंत्र्यांनी राजीनामा दिला पंजाबच्या, त्यांचा किती सन्मान ठेवला. एवढा जरी महिला आघाडीने असा आधार पकडला तर मला तरी वाटतं की महिलांचं आंदोलन सक्सेस होईल. शिपायाकडे राजीनामा द्यावा लागला नवनीत कौरला, ज्या या देशाच्या मंत्री, त्यांना शिपायाकडे राजीनामा द्यावा लागला, त्यांना एंट्री मिळाली नाही पंतप्रधान कार्यालयामध्ये. ज्या कॅबिनेट मंत्री आहेत केंद्रामध्ये, तिथे महिलांचा सन्मान होत नाही. तिथं महिलांचा करता आंदोलन करण्यात काय अर्थ आहे? त्या महिलेकरता आंदोलन करायला पाहिजे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.